संजय राऊत एक विकृत आहे राज्याला आले राज्यामध्ये आलेली म्हणजे म्हणजे आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या वर बोलणं लिहिणं हे खरं म्हणजे त्यांची पात्रता नाही आहे आपल्या खाली काय जळतय मुंबईच्या अनेक भूखंडातले घोटाळे जर बाहेर काढले त्याच्यामध्ये वेगळे पुस्तक त्यांच्याबद्दल छापावं लागेल किंवा त्यांच्या नेत्यांबद्दल छापावं लागेल मला वाटतं पदाची गरिबा ठेवली पाहिजे आणि खरं म्हणजे इतके विकृत असे माणसाच्या संदर्भामध्ये मला वाटतं काय आपली तरी काय प्रतिक्रिया देणार ज्यांनी जनावर गमावलेलं आहे ज्यांनी लोकांचा विश्वास त्यांच्यावर राहिलेला नाही आहे आता त्यांना दुसरा कोणताही मार्ग नाही आहे आता फक्त असे पुस्तके लिहिणं आणि आपल्या प्रसिद्धीच्या झोतात राहणं तर मला वाटतं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे जिना फी जिना असं माझं मत